Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातील प्लॉट क्रमांक एक मधली दृश्य बघतोय. सुसगाव येथील स्वामी समर्थ मठातील स्वामींच्या पादुकाचा दर्शन सोहळा आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकतोय. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतून प्रत्येक भक्तांच्या मनातले भाव ओळखून आमदार संजय केळकर यांनी या ठिकाणी स्टेशन परिसरामध्ये स्वामींच्या पादुकाचा दर्शन सोहळा या ठिकाणी ठेवलेला बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार आमदार संजय केळकर यांच्या हस्ते या आजच्या पूजेचा मान मिळायला बघायला मिळतोय. स्टेशनच्या परिसरामध्ये हजारोंचा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. दूरवर पाहिल्यानंतर हजारो भक्तगण या आरती सोहळ्यामध्ये आपणाला एकवटलेले बघायला मिळत आहेत. सुसगाव येथील स्वामी समर्थांच्या पादुकांचा दर्शन सोहळ्यातील आपण हे दृश्य बघतोय.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे स्वामी हरे स्वामी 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 हरे हरे, हरे स्वामी हरे स्वामी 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 हरे हरे, हरे दत्त हरे दत्त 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 हरे हरे, हरे दत्त हरे दत्त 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे.
श्री स्वामी समर्थ सुसगाव येथील मठाचे ट्रस्टीची आणि त्याचबरोबर ठाणे शहराचे व्यवसायिक आमदार संजय केळकर यांचा सन्मान करताना आपण या ठिकाणी मिळतोय.
सर्व स्वामी भक्तांनी याची नोंद घ्यायची.
सुसगाव यांतर्फे आमदार साहेब संजय केळकर साहेब यांचे खूप खूप धन्यवाद. ते धन्यवाद मानायचं कारण असं की स्वामींचा जो जो पादुकांचा आजपर्यंत कार्यक्रम झालेला आहे त्याला आमदार साहेबांनी आजपर्यंत खूप सहकार्य केलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळं या ठाण्यामध्ये आज पादुका आल्यात आणि या सगळ्या स्वामी भक्तांना त्या दिव्य पादुकांचा दर्शनाचा लाभ मिळतोय. हे फक्त त्यांच्या सहकार्यामुळं आणि ते फक्त मी आमदार म्हणून नाही, स्वामी भक्त म्हणून त्यांचं मला खूप कौतुक वाटतं. ते मनापासून ह्या कार्यक्रमाला सहकार्य करतात आणि त्याच्यामुळे सर्व स्वामी भक्तांना या दर्शन मिळते. तरी दोन मिनटं मी त्यांना सांगेल, एक दोनच शब्द तुम्ही व्यक्त करा.
या ठिकाणी जे स्वामी भक्तांसाठी पादुकांचं आगमन झालं आहे आणि स्वामी समर्थांचं दर्शन मूर्तिरूपाने या ठिकाणी घेण्याची मोठी संधी ही प्राप्त झाली आहे. हा सगळा भक्तिसंगम आहे. याच्यामध्ये सेवा पण आहे, समर्पण पण आहे, शांती पण आहे आणि या त्रिसूत्रीच्या आधारावर भक्त जो आहे तो ही एक शक्ती प्राप्त करतो, भक्तीच्या माध्यमातून शक्ती प्राप्त करतो आणि त्याच्या जीवनाचा मार्ग जो आहे तो यामधूनच मिळत असतो. बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांची अयोध्येमध्ये त्यांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ अशा लढ्यानंतर खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्र ही या देशाची अस्मिता आहे, ही या देशाची शक्ती आहे आणि या शक्तीचा त्या ठिकाणी स्थापना होणार आहे. आणि त्यानिमित्ताने करोडो करोडो जगातल्या आणि देशातल्या रामभक्तांना अतिशय उत्साह आहे. या ठिकाणी या पादुकांचा आणि स्वामींचं देखील दर्शन घेऊन हा उत्साह जो आहे, ही जी भक्ती आहे, या माध्यमातून पुढच्या त्यांना एक प्रवासासाठी त्याचा निश्चितपणे एक शिदोरी म्हणून उपयोग होत राहणार आहे. ही तर आम्ही इथे खारीचा वाटा उचललेला आहे. खरं तर ही स्वामींचीच कृपा आहे. स्वामीच सगळं चांगलं करून घेत असतात आणि त्या भावनेने तमाम ठाणेकरांनी देखील ठाण्याच्या विकासाच्या करता, ठाण्याच्या संबंध प्रगतीकरता अशाच प्रकारच्या स्वामी भक्तांचा आशीर्वाद घेत राहावा असं मी आवाहन करतो.